नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
महायुती घटक पक्षांची जतमध्ये शुक्रवारी बैठक, तम्मनगौडा रवी पाटील यांची माहिती. जत विधानसभा क्षेत्रातील महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे महत्त्वपूर्ण बैठक उद्या दिनांक बावीस मार्च रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी पत्रकारांना दिली. पाहुयात यावेळी रवी पाटील काय म्हणाले ते.
उद्या बावीस मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता भारतीय जनता पक्षाचं जत येथील वॉररूममध्ये महायुतीचे उमेदवार आदरणीय संजय काका पाटील यांचे लोकसभेचे या नियोजनार्थ जत विधानसभे दोनशे अठ्ठ्याऐंशी या विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि शिवसेना शिंदे गट आणि रा आपले आठवले साहेबांचे आर पी आय आणि रयत क्रांती प्र प्रहार संघटना या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना लोकसभेची नियोजन बैठकीसाठी आमंत्रण केलेलं आहे. यामध्ये बूथ लेवलचे कार्यकर्ते असतील, वॉरियर असतील, या सर्वांना घेऊन उद्या साडेदहा वाजता बैठक होणार आहे. यामध्ये लोकसभेची पुढचे नियोजनाची सर्व दिशा ठरवण्यात येणार आहे. उद्याच्या लोकसभेची नियोजन बैठकीत उपस्थित सर्वांनीच उपस्थित राहावे अशी माझी विधानसभा प्रमुख म्हणून विनंती आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.